सुट्ट्या विद्यार्थ्यांसाठी त्या फक्त शाळा बंद असण्याचा काळ नाही, तर जीवन शिकण्याची एक सुंदर संधी असते. पण आजच्या काळात आपण पाहतो, सुट्ट्या म्हणजे मोबाईल, टीव्ही, गेम्स आणि सोशल मीडियामध्ये हरवलेला मुलगा, मुलगी आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे व्यस्त आयुष्यात गुंतलेले त्यांचे आईवडील. पण विचार करा, जर या सुट्ट्या आपण थोड्या वेगळ्या पद्धतीने वापरल्या तर? मुलांसोबत खेळून, बोलून, छोट्या छोट्या गोष्टी शिकवून आपण त्यांना मानसिक, शारीरिक आणि बौद्धिक विकासामध्ये जर का मदत केली तर? जसं की आता पुढीलप्रमाणे मी सांगणार आहे तुम्हाला की आपण काय करू शकतो. तर सगळ्यात पहिलं सकाळी एकत्र फिरायला जाणं, त्यामधून शरीर तंदुरुस्त ठेवलं जातं. घरी छोट्या छोट्या जबाबदाऱ्या त्यांना सोपवणं त्यांची विचारशक्ती वाढवू शकतं. एकत्र वाचन किंवा गोष्टी सांगणं ह्याच्यामुळे त्यांची कल्पनाशक्ती वाढते. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे एकमेकांसोबत संवाद साधणं. दररोज थोडा वेळ फक्त ऐकण्यासाठी, आपलं काही सांगण्यासाठी, त्यांचं ऐकून घेण्यासाठी आणि एकमेकांचं समजून घेण्यासाठी जर घालवला तर हा वेळेचा आणि ह्या सुट्ट्यांचा सदुपयोग होऊ शकतो की नाही? नक्कीच. आणि म्हणूनच आपण सर्वांनी लक्षात ठेवलं पाहिजे की मुलांच्या सुट्ट्या त्यांच्यासाठी विश्रांतीचा काळ असला तरीही आई-वडिलांसाठी तो त्यांच्या व्यक्तिमत्वाला आकार देण्याची सुवर्ण संधी असते. म्हणून या सुट्ट्या फक्त हॉलिडेज म्हणून साजऱ्या करू न करता तर ग्रोथ डेज म्हणून आपण साजऱ्या करूयात का? बघा, जमलं तर नक्कीच करा आणि यातून तुम्हाला सकारात्मक आणि पॉझिटिव्ह रिझल्टच मिळतील असं मला वाटतं माझ्या अनुभवातून. एवढंच मला आजच्या व्हिडिओतून सांगायचं होतं. तर आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट नक्की करा आणि महत्त्वाचं म्हणजे उद्याला जर आणखी पॉझिटिव्ह कोणता विचार तुम्हाला पाहिजे असेल तर सबस्क्राईब करून ठेवा माझ्या चॅनलला. माझ्या चॅनलचं नाव आहे Guru Parent. Thank you.